Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज आपण बघणार आहोत पनिर बटर मसाला. चला तर बघूया साहित्य. साहित्य तुम्ही बघू शकता, जास्त नाही. 4 टोमॅटो घेतलेले आहेत आणि त्याचे मध्यम आकाराचे टोमॅटो आहेत आणि त्याच्या फोडी करून घेतलेले आहेत. 2 कांदे घेतलेले आहेत आणि त्याचे मी असे काप करून घेतलेले आहेत. 6 ते 7 बदाम घेतलेले आहेत आणि 5 काजू घेतलेले आहेत. साहित्य तसं जास्त नाही. आता हे आपण सर्व उकळून घेणार आहोत. इथं हे तुम्हाला जे पांढरं दुधासारखं दिसतंय ते पनीरचं पाणी आहे. मी पनीर घरी तयार केलेलं आहे आणि त्याचं जे पाणी खाली राहतं ते पाणी आपण वापरणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण हे सर्व जिन्नस आहेत, टोमॅटो, कांदा, बदाम, काजू हे आपण या पाण्यात शिजवणार आहोत. यामुळे पनीर बटर मसाल्याला अतिशय सुंदर टेस्ट येते आणि अगदी तुम्हाला असं वाटणारच नाही की तुम्ही घरी करताय आणि घरी खाताय, इतकी छान टेस्ट येते. थोडक्यात ही तुम्हाला टीप आहे, महत्त्वाची टीप आहे की तुम्ही पनीरच्या या पाण्यामध्येच तुम्ही हे जे जिन्नस आहेत ते उकळून घ्या. इथे मी हे घरी तयार केलेलं पनीर आहे, गाईचं पनीर आहे. या पाण्यामध्ये मी हे सर्व उकळून घेत आहे. बघू शकता छान जेव्हा हे पाणी पूर्ण सुकत येणार आहे त्याच वेळेला हे आपण गार करून घेणार आहोत आणि मग आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. मंडळी, जर तुम्ही बाजारचं पनीर या ठिकाणी वापरणार असाल तर तुम्ही तरीसुद्धा घरी हे पाणी तयार करा पनीरचं आणि त्याच्यामध्ये ही ग्रेव्ही तयार करा. हे पाणी आता सुकलेलं आहे आणि मी ताटामध्ये पसरून थंड करून घेतलेलं आहे. आता मी बदामचे साली आणि टोमॅटोची जी साल आहे ती काढून टाकणार आहे आणि बारीक पेस्ट करून घेणार आहे. बघू शकता पेस्ट मस्त अशी छान बारीक करून घेतलेली आहे. बदाम तुम्ही भिजतही घालू शकता, रात्री भिजत घालून तुम्ही सकाळी ग्रेव्हीत वाटू शकता. आता इथे आपण फोडणी करून घेणार आहोत. याच्यासाठी मी बटर घातलेलं आहे, साधारण 50 ग्रॅम बटर आहे. पनिर बटर मसाला आपण करतोय त्याच्यामुळे याच्यामध्ये बटर घातलेलं आहे आणि याच्यामध्ये गोडे तेलही मी घालणार आहे. 2 टेबलस्पून मी इथं गोडे तेल घातलेलं आहे. बटर आणि गोडे तेल जेव्हा आपण मिक्स करतो त्यावेळेला खूप छान टेस्ट येते ग्रेव्हीला. याच्यामध्ये आता आपण घालून घेऊया तमालपत्र. तुम्हाला जे आवडतात ते तुम्ही खडे मसाले थोड्या प्रमाणात इथे वापरू शकता, मी जास्त वापरलेले नाहीत. तमालपत्र घातलेलं आहे, हिंग घातलेला आहे अर्धा चमचा, याच्यामध्ये तुम्ही काळी मिरी घालू शकता, लवंग घालू शकता, दालचिनी घालू शकता, एखादा तुकडा तुमच्या आवडीनुसार. आता आपण ही जी पेस्ट करून घेतलेली आहे ती याच्यामध्ये घालून घेऊया आणि ही पेस्ट छान अगदी तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. आपण ही हॉटेलसारखी ग्रेव्ही जेव्हा घरी करतो त्यावेळेला ती टेस्ट आपल्याला हवी असते जी आपण हॉटेलमध्ये खातो, पण तशी बऱ्याचदा जमत नाही. पण तुम्ही जर अशा पद्धतीने ही करून बघाल तर ती तुम्ही नक्की पुन्हा पुन्हा कराल आणि हॉटेलची विसरून जाल, इतकी सुंदर टेस्ट या ग्रेव्हीला आहे. याच्यावरती झाकण ठेवून थोडंसं मी पाणी घातलेलं आहे आणि आता याच्यावरती आपण झाकण ठेवून ही छान शिजवून घेणार आहोत. मंद गॅस ठेवायचा आहे आणि मगच ही शिजवून घ्यायची आहे. घरी करताना आपल्याला एवढंच लक्षात ठेवायला पाहिजे की तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही छान परतून घ्यायची आहे. त्याच्यामुळे ते कांदा, टोमॅटो याचा जो कच्चा वास आहे तोही निघून जातो आणि खूप मस्त टेस्ट या ग्रेव्हीला येते. शक्यतो खाली लागणार नाही याची काळजी घ्यावी लागते. मी एक 10 ते 15 मिनिट झाकण ठेवलेलं होतं मंद गॅसवर आणि ग्रेव्ही आता शिजत आलेली आहे, बघू शकता तेल सुटलेलं दिसतंय. याच्यामध्ये आता मसाले घालून घेऊया. जिरा पावडर घातलेली आहे 1 चमचा, धना पावडर 1 चमचा, मिक्स करून घेऊया. हळद घातलेली आहे पाव चमचा. जसजसे आपण मसाले घालणार आहोत तसतसं आपण ही ग्रेव्ही मिक्स करून घेणार आहोत. तिखट घातलेलं आहे, तुम्ही याच्यामध्ये काश्मीरी मिरची पावडरही घालू शकता कलरसाठी. तिखट आपापल्या आवडीनुसार. मी इथं 1.25 चमचा तिखट घातलेला आहे. थोडं बटर मी अजून घातलेलं आहे वरती. आलं लसूणचा मी इथं 1 चमचा घातलेला आहे, जास्त घालायचं नाही कारण मग आलं लसूण पेस्टचा जो उग्र वास आहे तो ग्रेव्हीला येतो, त्याच्यामुळे खूप कमी घालायचं आलं लसूण पेस्ट. ज्या मिक्सरमध्ये मी हे सर्व वाटलेलं होतं त्याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे थोडं आणि ते मी पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे, कारण आपल्याला पाण्याची आवश्यकता याच्यात लागणारच होती.
तर त्या वाटणाचं जे पाणी होतं तेच मी याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये घातलेलं आहे. छान मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये जर तुम्हाला वरून पाणी लागणारच असेल तर तुम्ही जे आपण पनीर घरी तयार करणार आहोत त्या पनीरचं जे पाणी असतं त्यातलं एक ग्लासभर पाणी तुम्ही बाजूला काढून ठेवलं आणि ते वापरलं तर अजून छान टेस्ट येते. अजून आपल्याला पाण्याची आवश्यकता आहे. मी जे पनीरचं पाणी ठेवलं होतं ते मी याच्यामध्ये घालून घेणार आहे. मी अर्धा ग्लास इथं पाणी ठेवलेलं होतं पनीरचं, ते घालून घेतलं आहे. छान मिक्स करून घेऊया. ही ग्रेव्ही जी आहे ती पटकन घट्ट होते, त्याच्यामुळे पाणी जरा थोडं जास्तच घालून घेतलं की नंतर ती बरोबर ज्या पद्धतीची आपल्याला लागते त्या पद्धतीची ती तयार होते. गरम मसाला घातलेला आहे 1 चमचा. आणि आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत कसुरी मेथी. कसुरी मेथी मी 1 चमचा घेतलेली आहे आणि छान अशी बारीक चुरून याच्यामध्ये घातलेली आहे. सर्व छान मिक्स करून घेऊ. ही जी आता ग्रेव्ही तयार झालेली आहे ही अजून आपल्याला शिजवायची आहे. याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आणि ही ग्रेव्ही आपण पुन्हा एक 15 ते 20 मिनिट मंद गॅसवर शिजवून घेणार आहोत. ग्रेव्ही छान शिजलेली आहे, मसाले छान मुरलेले आहेत आणि याच्यामध्ये आता आपण पनीर घालणार आहोत. हे पनीर मी घरी तयार केलेलं असलं तरी ते अतिशय चांगलं झालेलं आहे, व्यवस्थित तयार झालेलं आहे. हे गाईचं पनीर आहे, त्याच्यामुळे ते खूप असं मऊ असतं, पण टेस्ट मात्र खूप छान येते. सर्व पनीरचे तुकडे मी याच्यामध्ये घालून घेणार आहे. यामध्ये आता मी 1 चमचा साखर घातलेली आहे. ही खंडसरी साखर आहे, त्याच्यामुळे तिचा कलर असा दिसतोय. तुम्ही रेग्युलर जी साखर घरी वापरता ती घातली तरी चालेल. याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत फ्रेश क्रीम. ही घरचीच आहे. घरची जी मी साई बाजूला करून ठेवते त्याच्यातली मी अर्धी वाटी फ्रेश क्रीम इथं चांगल्या प्रकारे मस्त मिक्स करून घेतलेली आहे आणि ती याच्यामध्ये घातलेली आहे. हे सर्व आपण छान एकत्रित करून घेऊया.
सर्व साहित्य घरचं वापरलेलं आहे, फक्त मी अमूल बटर जे वापरले तेच फक्त बाहेरचं वापरलेलं आहे, बाकी सर्व साहित्य आपण घरचं वापरलेलं आहे. आपली पनिर बटर मसाला ही रेसिपी तयार झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही ती नक्की करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमधून कळवायला विसरू नका. माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.